आपण कणिक करतो तसं मळून घ्या.
संसारात बरे वाईट अनुभव आपणा सगळ्यांनाच पदोपदी येत असतात. अशा वेळी बरं तेवढं स्वीकारू आणि वाईट अनुभवातून मात्र पळ काढू, असं करणं भ्याडपणाचं लक्षण आहे.
शाळेने काय शिकवलं? भाकर करायला शिकवली.
खरं तर संसारातल्या सर्वच जबाबदाऱ्या पेलायच्या असतात आणि त्याही अगदी आनंदानं.
पीठ लावा, पीठ हाताला, हाताला पीठ लावा थोडस. दोघं हात घ्या.
संसार हा रडत कुढत करायचाच नसतो.
वैष्णवीने बघा किती छान केली भाकर.
एखादं नको असलेलं लोढणं समजून तो झटकून टाकायचा नसतो, तर गळ्यातल्या मौल्यवान हाराप्रमाणे जपायचा आणि कुरवाळायचाही असतो. साध्या साध्या शब्दात बहिणाबाईनं केलेलं हे जीवनाचं भाष्य फारच सुंदर आणि हृदयाला थेट जाऊन भिडणारं आहे.
नाही का तर बिगे दिसता खाली खाली.
एखाद्या पंडितानं भला मोठा ग्रंथ लिहूनही हे जमलं असतं का?
हा हा, बस.
शंकाच आहे.
वा वा वा.
अरे संसार संसार
हातावर घ्या तर असं पाणी हातावर घ्या असं. हा, आणि त्याच्यावर
जसा तवा चुल्ह्यावर,
नाही ना, तुम्हाला गुलसा करा उलटी. एका हातात धरा, मारा उलटी मारा.
आधी आधी हाताले झटके, तेव्हा मी येते भाकर.
अरे बाई उलटी.
अरे संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके, तेव्हा मी येते भाकर.
तर आधी मला चांगली दिवस तुला.
अरे संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी
हो का?
एकदम ग्रेट.
हाताले चटके.